हा ना. तू माझी शूटिंग नको काढू हं.
बाबा कदोक निघायला?
एक बाटली दिली देते ना ताकद काय.
<laughs> घोड्याला नाही, मग यालाच बाटली द्यायला लागेल. पण आता पक्की जेवत आहे, मग चाला नाही ना.
बस ना. माझ्या उसा.
जायचा का आपले? जायचा का नाही?
थांबतो थांबू आपण.
तर इथे निरोप समारंभाचा कार्यक्रम चालू आहे.
थोडा उशीर होत आहे.
गाठी भेटी झाल्यामुळे अं, काय उरकाचा कार्यक्रम.
थोडासा बरा वाटला. आपल्याला जायचं आज साखरपुड्याला. हे बाय नवरदेवाचा भाऊ, नवरदेवाची बहिणी काही नटून.
काय म्हणणं नाही. आपण बी ब्लॉग करावा, आपले बी आयडीला फॉलो करा इंस्टाचे, एवढाच म्हणणं आहे.
हा हे नवरदेव ना माणसं तयारी करू राहिलाय. बाबा कदोक निघायला?
आता चालू
लगेच ना, पायी पायी ना.
पायी पायी
ह्या येत आहे का नाही भरोसा नाही. बुबळीची माणसं येऊन तयारी करू राहिलाय. कदाची
एक पिशवी घे मोठी, एक पिशवी घे मोठी.
भाव कदो निघाया?
संध्याकाळी
संध्याकाळी मुकामालाच जाऊ. दोघे जणीचा आवर सावरा चाललाय तिकडं. कदो निघायचा येऊन पडलाय आम्हाला. आपला वराड बसू राहिलाय. आता गाडी पुजतील. नवरदेवाचा भाऊस आहे, गाडी पुजायची आहे आपल्याला. आणि ही एक गाडी आहे घरची.
बाबा एका बस असा.
आता त्या बस.
नारळ दे र, नारळ
ए मग नारळ इकडे ना.
तो तर सोडायचा नाही, दे इकडं. हम्म खा फोडून. चला गाड्या पुजून झालाय आपल्या, आता निघू.
चला आम्ही निघ निघत आहोत आता. चला आम्ही नारळ वाटून वाटून खातोय. हा बघा नारळाचा मान आमचा आहे.
हा आपला एक ड्रायव्हर राहील बरं का.
हा.
नवरदेवाची एंट्री झालेली आहे आणि पैसे वाटून राहिले आहे पेट्रोलला.
आणि अं, पैसे वाटप चालू आहे इथे. लाखाचे बारा हजार करायचे.
पैसा आहे, पैसा आहे का?
चला पेट्रोल पाण्याला घेऊन टाका. एक दोन तीन चार, चला रे पटकन. एक गाडी निघली. हा आपला आमचा ड्रायव्हर आहे. चला आपल्या आता पोहोचलोय नागझरीला आणि इथून आपल्याला कुठं जायचं आता गागबारी. गागबारी पासून तर चला खिराड पासून आपण आता शॉर्टकट घेतलाय. इकडून आपण आता बोरदेवत मार्गे तिकडून जाणार आहे. बघू शकता किती असा सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळाला. आणि इकडं हे मेंढर पण चारायला आणलेला आहे. हा इकडचा आतल्या डोंगर आणि पुढचा आहे तो तवल्या डोंगर. आपण आता देवळीच्या पुढं निघलोय आणि जे समोर डोंगर दिसता ना त्याच्या त्या बाजूला आहे सप्तशृंगी गड. चला बाकी गाड्या मागं आहेत, बाकी पुढे गेल्या आणि या गाडीवर आपला आहे नवरदेव. आबा नवरदेव.
आपण
काय म्हणणं आहे मग, कधी होईल साखरपुडा? आता नवरदेव आबुण्यात आहे. चला आपण आता आबुण्यातून निघणार आहे. चल ना आता गाडी लावायची तिकडं.
तर हे नवरदेवचे भाऊ.
नवरदेवाचे भाऊ.
चला आपण आता पोहोचलोय कल्पेश सोबत कल्पेश सोबत पोहोचलोय आता साखरपुड्याला. तो पा आपला नवरदेव आला, त्या आपल्या गाड्या. चला आपल्या आता मंडपात आलोय. इकडे बाकीची मंडळी बसेल आहे, बाकीचं मागच बसलंय, मोबाईल पाहताय नुसतं. चला साखरपुड्याला आता सुरुवात पण झाली आणि नवरीला इथं बसवलंय आणि आपला नवरदेव तिकडं आहे. हा नवरदेव होईल तर घोड्या बसवाय बसलाय,
ए लाईट पाड.
लाईट नाही ना पडत कारण काय बघ.
आम्ही काय हा नवरदेव होईल तर कोण कोण तो घोडा पण हादरून टाकेल.
हा घोडा बसाय बसलाय ना,
एक बाटली दिली देते ना ताकद काय.
<laughs> घोड्याला नाही मग यालाच बाटली द्यायला लागेल.
दोन क्विंटलचा दोन.
चला, नवरदेव कपडे वगैरे घालून आता मंडपात आलेला आहे.
समोर इकडं, समोर पहा. समोर पहा. समोर पहा इकडे. बघा समोर, समोर बघा इकडे.
इकडे रे.
समोर बघा.
काय नाही बाय, बोट काढून आणतो.
समोर समोर बघा इकडं.
समोर पहा. नवरा इकडे पहा समोर. दोन मिनिटं थांबून घ्या, नंतर घ्या. समोर बघा इकडं.
वहिनी तिने बी घेतलीस.
मला सकाळी जेवला नाही आम्ही म्हणून.
वाढला का परत येतोय ना डबल वाडी. ते तिकडं वाढत आहे ना. इकडं बाकीच्या जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तरी टाका दिलं. हम्म.
घेऊन या लागेल. घेऊन या दोन हजार. कोंबडून आले कोणाच्या हातात दिसत. मागून बसू.
समोर समोर बघ इकडे. बघ समोर इकडे. समोर पहा इकडे. बघा समोर इकडे. भाऊ समोर पहा इकडे.
एकमेकांना.
तू माझ्या शूटिंग काढू हा.
त्याचं पाणी
येते का मी?
बघा समोर इकडे.
इकडं आता जेवण चाललाय, सगळ्यांचा जेवण चालला का आम्ही आता घरी निघू. हे कधीची जेवली नाही, फोटो काढले नाही, पहिलं फोटो काढला ना, आता पक्की जेवत आहे, मग चालणार नाही.
बस ना.
काय ना माशा उसा.
<laughs> चावून खाय, चावून खाय.
बागो पुढे पाय ग, बागो पुढे पाय ग, हे पुढे पाय ना. झालं अगं, ते जिलेबी खाताना.
सायले वजत वजत.
हे ब भात वजत चावना पडते. रोहन.
मी जाऊ का तुम्ही?
नाही
झालं.
जायचा का आपले? जायचा का नाही? थांबतो थांबू आपण.
नाही, आता जरा निरोप समारंभाचा कार्यक्रम चालू असल्यामुळे आपण बघू शकता इथे निरोप समारंभाचा कार्यक्रम चालू आहे.
थोडा उशीर होत आहे,
गाठीभेटी झाल्यामुळे अं, काय उरकवता कार्यक्रम वाटलेला आहे.
थोडासा बरा वाटला. चला तर आपले आता निघू.
निघूया.
नवरदेव कराडतच चाललाय. चला आता गाड्या निघल्या आपलं पण आता निघू. आज तुषारचा साखरपुडा आणि गाडी त्याला चालवायला लावले.